शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अशक्य ही कामे शक्य होतील, पण ती कशी होतील? पण मी तुम्हाला सांगेन, जर तुमच्या जीवनामध्ये कोणतीही कामं पूर्ण होत नसली तर मी तुम्हाला सांगेन ती सर्व कामं उचला आणि स्वामींच्या खांद्यावर सोपवून द्या. आता तुम्ही म्हणचाल की दादा हे कसं शक्य आहे? तर मी तुम्हाला सांगतो की आपण जी भक्ती करतोय, आपण जी साधना करतोय किंवा आपण जे परमात्म्याचं नाम घेतोय ते नाम आपण आपल्या जीवाच्या उद्धारासाठी घेतोय. अनेक लोकांना ही गोष्ट कळत नाहीये. मला सांगण्याचा एक उद्देश तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. अनेक लोक देवाकडे जातात, देवाकडे गेल्यानंतर हात जोडतात, मला मुलगा होऊ दे, मला गाडी भेटू दे, मला घर भेटू दे, माझा संसार सुखी होऊ दे, नाना तऱ्हेचे असे नवस बोलत असतात. वास्तविक पाहता काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, माया हे षटविकार मनुष्याला जडलेले आहे. कारण आत्म्याने देह धारण केलेला आहे. आता देह धारण केला म्हटल्यावर हे षटविकार आपोआपच येणार आहेत. पण या षटविकारांवर विजय मिळवायचा आहे तर निश्चितच नामाचं अनुसंधान आपल्याला करता आलं पाहिजे. आता नामाचं अनुसंधान म्हणजे किती मोठी अवघड भाषा दादा तुम्ही सांगायला लागलाय, आम्हाला काही समजत नाहीये. थांबा थांबा, घाबरू नका. नामाचं अनुसंधान म्हणजे एकदम तुम्हाला सांगतो की नामाविना तो जीव राहिला नाही पाहिजे, परमात्म्याशिवाय तो आत्मा राहिला नाही पाहिजे. कोणतंही कार्य करताय, काही क्रिया करताय जीवनामध्ये, चालताय, बोलताय, हसताय, रडताय किंवा जेवण करताय, काही करा तुम्ही, त्यावेळेस तुमच्या मुखामध्ये दत्त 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 नामस्मरण आलं पाहिजे. आता पहिल्या पहिल्यांदा ही गोष्ट अवघड आहे, कारण खूप प्रॅक्टिस लागतं. आता तुम्ही पाहिलं असेल, कोणतीही कार्य करायचे असले, कोणतीही कामं करायची असली तर त्या कार्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला परिश्रम घ्यावे लागते, घाम गाळावा लागतो, कष्ट करावं लागते, स्ट्रॅटर्जी बनवावं लागते, प्लॅन बनवावं लागतात. त्याच्यानंतर आपण त्या प्रोजेक्टवर काम करतो आणि तो प्रोजेक्ट खूप दिवसांनी प्रयत्न करण्याने तो एक दिवस यशस्वी होतो. नामाचं अगदी असंच आहे.
की आपण फक्त प्रॅक्टिस करत राहायचंय, आपण हारायचं नाहीये, आपण कष्ट करत राहायचंय, आपण फक्त कर्म करता करता आपण भगवंताचं फक्त नाम घ्यायचंय. आता हे नाम दत्त दत्त असेल, राम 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 असेल किंवा कोणत्याही देवी देवतांचं तुम्ही नाव घेताय, त्या नावामध्ये तुम्हाला बदल करायचा नाहीये. आता तुम्ही दत्त महाराजांची भक्ती करताय तर सर्वोत्तम आहे, सुप्रीमो ते आहेत, त्यांच्या पुढेही कोणी नाहीये आणि त्यांच्या मागेही कोणी नाहीये. ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचा एकत्रित अवतार दत्त महाराज आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो, जर चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवायचा असेल तर तुम्ही दत्त आईचे चरण धरले पाहिजेत, कारण याच्याशिवाय गत्यंतर नाहीये. तुम्ही जर मूळ मूळ पुरुषाला पकडलं तर बाकीचे जेवढी पण शक्ती आहेत त्यांच्यापासून उत्पन्न झालेले आहेत त्या तुमच्याकडे आपोआप खेचल्या जाणार आहेत. त्या त्यांच्या आदेशाने, भगवंताच्या आदेशाने, दत्त आईच्या आदेशाने तुमचं कार्य करणार आहेत. म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्ही दत्त आईचे पाय पकडा. गेल्या चार वर्षापासून सांगतोय की तुम्हाला दत्त भक्ती भेटण्यासाठी लाखो जन्माचं पुण्य लागतं. दत्त भक्ती भेटणं कुणाचंही काम नाहीये. हजार लोक म्हणतील आम्ही दत्त भक्ती दत्त सेवा दादा आजपासून चालू करतो, पण त्या हजारामध्ये एकच असा असेल की तो सेवा शेवटपर्यंत करेल. नऊशे नव्याण्णव जी लोक असतील ती कंटाळून अक्षरशः बाजूला होतील. मी खूप अशी लोक पाहिलेली आहेत की दत्त सेवाचं नाव काढलं <clears throat> की ते म्हणतात नको, आमचे स्वामीच बरे, आम्ही हीच सेवा करू, आम्ही तीच सेवा करू. <coughs> सॉरी <coughs> का तर वास्तव सत्य म्हणजे दत्त सेवा करताना नियम पाळावे लागतात, शरीराची शुद्धी करावी लागते, आत्म्याची शुद्धी करावी लागते आणि हे करण्यासाठी कुणीही तयार नसतं. कारण लोकांना या कलियुगामध्ये नियम नकोय, फ्रीडम पाहिजे, स्वतंत्र पाहिजे, लोकांना व्याभिचाराने वागलेलं पाहिजे. मग त्यातनं जमलं तर जमलं, दत्त स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ आम्ही म्हणणार, अशी लोक आहेत. पण वास्तविक दत्त सेवा करताना नियम म्हणजे मद्यपान असेल आणि मांसाहार असेल या दोन गोष्टी पूर्णपणे घरातल्या बंद कराव्या लागतात. त्याच्यानंतरच सुप्रीमो असणारे जे प्रभू आहेत, परमात्मा आहेत, जगाचे बाप आहेत, यांची कृपा आपल्यावर होत असते. आता तुम्हाला मी सांगेन की तेहतीस कोटी देवी देवतांची तुम्ही भक्ती करताय, कोणत्याही संतांची तुम्ही भक्ती करताय, बघा, कोणत्याही संतांची तेहतीस कोटी देव देवी देवतांची तुम्ही भक्ती करताय तर तुम्ही जेवढेच त्यांची नाम घे नाम साधना करचाल किंवा मंत्र साधना करचाल त्याच्या कमी जेवढे पण तुम्ही मंत्र साधना करचाल किंवा नाम साधना करचाल तेवढ्या कमी वेळेत दत्त महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. गुरुचरित्रात याचे दाखले आहेत. गुरुचरित्रात आपल्या स्वामींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, माझ्या भक्ताने फक्त अंतकरणापासून मी संकटात आहे, प्रभू कृपा करा म्हणून मला हाक मारली तर मी क्षणाचाही विलंब न करता त्या भक्ताच्या समोर उभं राहत असतो. हे स्वामींचं वचन आहे. बाकीचे देवी देवता तरी उशीर करतील येण्यासाठी, पण दत्त महाराजांचं तसं नाहीये. महाराजांनी सांगितलंय, माझ्या भक्ताला जो त्रास देईल मी त्याला व्याजासहित परत करेन. हे गुरु चरित्र आपल्याला शिकवत असतं. स्वामींनी अगदी आपल्याला सहजपणे सांगितलेलं आहे की आपण काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, काय परिधान केलं पाहिजे, कोणाची संगत केली पाहिजे, कोणाच्यात गेलं पाहिजे, कुठं आपण कुठले नियम पाळले पाहिजे, हे आपल्याला स्वामींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. स्वामींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांनी की जो पण भक्त अनन्य भावाने मला पूर्णपणे शरण होतो आणि तो माझं नाव घेतोय तर मी त्याला या त्रिभुवनात मुक्त करेन, या त्रिभुवनातले सर्व त्याचे कष्ट दूर करेन, त्याला मी सर्व संपन्न बनवेन, मी त्याला ज्ञानी बनवेन, मी त्याला धनवान बनवेल, असं स्वामींचं वचन आहे. ते कसं फेल होईल? म्हणून तुम्हाला सांगतो की तुमची जिम्मेदारी आहे, प्रत्येकाने कर्म केलेच पाहिजे. आता अनेक लोक म्हणतात की स्वामींची आम्ही सेवा केली. अनेक लोक असेही भेटतात की दादा आम्हाला असा कोणता मंत्र द्या की आम्हाला एक करोड भेटले पाहिजे, एक लाख भेटले पाहिजे, अरबपती झालो पाहिजे, करोडपती लखपती आम्ही झालो पाहिजे. पण त्यांना सांगत असतो बाबांनी ही गोष्ट शक्य नाहीये. कर्म हे प्रत्येक जीवाला करावे लागतात. ब्रह्मदेवाने जे लिहून ठेवलेलं आहे ते तुमच्या बरोबर घडणार आहे. पण ते घडत असताना जर तुम्ही प्रभूंची साथ घेतली, प्रभूंना हाक मारली किंवा प्रभूंची भक्ती केली तर त्या होणाऱ्या त्रासातले म्हणजे प्रारब्धातले जे त्रास असतील ते कमी होत असतात किंवा ती त्याची तीव्रता तुम्हाला जास्त सहन करावी लागत नाहीये, कारण प्रभू ते त्रास तुमचे कमी करत असतात. मला सांगण्याचा उद्देश म्हणजे जर तुमचा ऍक्सिडेंट होणार आहे आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये तुम्हाला मरण येणार आहे तर त्यातूनही स्वामी तुम्हाला वाचवतात.
ही गोष्ट रिअल फॅक्ट सांगतोय, अनेक लोकांच्या बाबतीत या गोष्टी झालेल्या आहेत. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं अनेक लोकांचं म्हणणं असतं आणि ते त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनुभव घेतलेले आहेत. मीही घेतलेले आहेत माझ्या जीवनामध्ये, अगदी तुम्हीही घेतले असतील. म्हणून सांगतोय, जे करताय ते सगळं सोडून द्या. आजपासून स्वामींचं दत्त महाराजांचं व्हा. बघा स्वामी राया तुमच्यावर कृपा नाही केली तर बोला. मला सांगण्याचा एक उद्देश म्हणजे की आज आपण आपला प्रपंच करत असताना आपल्या प्रपंचाचा गाडा स्वामींच्या खांद्यावर द्यायला आपण शिकलो पाहिजे. आपण म्हटलं पाहिजे, हे स्वामी राया, हे करोडांचं धन तुम्ही मला दिलं आणि मला या पृथ्वीवर तुम्ही पाठवलं. माझं पहिलं काम आहे इतरांना मदत करणे, माझं दुसरं काम आहे स्वतःचा उद्धार करणे, माझं तिसरं काम आहे परमात्म्याचं मिलन करणे, परमात्म्याला भेटणे. जीवाचा एकच ध्यास असला पाहिजे की मला शिवाची भेट करायची, मला त्या शिवाकडे जायचंय, मला शिवाचं दर्शन घ्यायचंय, त्यासाठी मी काय केलं पाहिजे. बघा, कष्ट तर सगळे करतात, कर्म तर सगळे करतात, पण शेवटी हातात राहतंय काय हो? तुम्ही एवढी मोठी बिल्डिंग बनवली, आज लोक म्हणतात की दादा आमच्याकडे चार बिल्डिंग आहेत, तुझ्याकडे काय आहे? माझ्याकडे लोक आहेत, माझ्याकडे ज्ञान आहे, माझ्याकडे हजार लोक आहेत, आज बोलवले तर दादासाठी उभे राहणारे. तुम्हाला कोण ओळखते? तुमच्या दहा बिल्डिंग तुम्हाला मुबारक, असं दादा स्पष्टपणे सांगत असतो. का सांगत असतो? की दत्त आईची कृपा आहे. आज समाजामध्ये मान सन्मान मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. इस्टेट कुणीही बनवतो आणि जी इस्टेट बनवणारे सगळे कष्टानच बनवतात असेही नाहीयेत. म्हणून मला सांगण्याचा उद्देश, पैशाच्या मागे न पळता आपण पूर्णपणे भगवंताच्या मागे पळलो पाहिजे. मी असंही म्हणत नाहीये की तुमचे काम धंदा सोडा आणि तुम्ही स्वामींचे चरण चरण धरा किंवा स्वामींच्या मंदिरात विना घेऊन रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त मंत्र जपा. कर्म केलंच पाहिजे. कर्म तेरा अच्छा तो लक्ष्मी तेरी दासी. लक्षात ठेवा, कर्म चांगले कराल तर नक्कीच तुम्हाला त्या कर्माचे चांगले फळ भेटेल. स्वामी तुमच्यावर कृपा करतील. <coughs> गोरगरिबांना तुम्ही मदत करत जावा. कुणी दारामध्ये आलं तर त्याला उपाशी पाठवू नका, एक तांब्याभर पाणी तरी द्या. माझा सांगण्याचा उद्देश म्हणजे की आजपर्यंत आपल्याकडून अनन्य अशा चुका झाल्या असतील, अनन्य असे पाप झाले असेल, ते आज स्वामींना हात जोडायचं, मंदिरात जायचं स्वामींच्या किंवा घरातच फोटो मूर्ती असेल तिथं जायचं, हे स्वामी राया मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता आजपर्यंत माझ्याकडून जे पण अपराध झालेले आहेत ते भगवंता पोटात घे, मला माफ कर.
मी तुला पूर्णपणे शरण आलेलो आहे. हे भगवंता, आजपासून मी तुझ्या भक्तीमध्ये आहे. हे भगवंता, हे प्रभू कृपा करा, हे प्रभू कृपा करा, हे प्रभू कृपा करा, एवढी विनंती करा भगवंताला. आणि आजपासून एक मंत्र सांगतो तुम्हाला मी, तो मंत्र रात्रीच्या वेळेस तुम्ही झोपताना म्हणायला सुरुवात करा आणि सर्व जे संकट आहे किंवा दुःख आहे ते सर्व स्वामींच्या दत्ताईच्या खांद्यावर सोपवून द्या. एवढं म्हणा स्वामींना की हा प्रपंच आहे, हाही तुमचाच आहे. आता तुमचं एखादं दुकान असेल, तुमची नोकरी असेल, काही असेल, व्यवसाय असेल, हाही तुमचाच आहे स्वामी. फक्त मी त्या दुकानात एखाद्या गड्याप्रमाणे काम करतोय, तुम्ही माझे मालक आहात. कारण मालक तेच आहेत, हे वास्तव सत्य आहे. हे भाड्याचं घर घेऊन आपण या पृथ्वीवर आलेलो आहे. एक दिवस हे शरीर म्हणजे भाड्याचं घर आपल्याला परत करायचंय. आपला आत्मा परत असा अतृप्त असा फिरत राहणार आहे, तो शरीर हुडकत राहणार आहे, पण तिथं कर्म आडवे येणार आहेत. तुमचे कर्म चांगले असले तर पुन्हा तुम्हाला मनुष्य जन्म प्राप्त होईल. जर तुमचे कर्म खराब असतील तर तुम्हाला चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये अडकावे लागेल. कर्म चांगले असले आणि त्यात भक्ती मार्ग असला तर तुम्ही मोक्ष प्राप्तीला जाईल. मोक्ष प्राप्ती म्हणजे काय? माझी व्याख्या थोडी वेगळी आहे. सुख दुःखांच्या पलीकडे जाणे. सहजपणे तुम्ही वैकुंठात जाणार आहे, तुम्ही दत्तनगरीमध्ये जाणार आहे, स्वामींच्या नगरीमध्ये तुम्ही जाणार आहे आणि स्वामींचे लाडके शिष्य, लाडका मुलगा, लाडके दूत बनणार आहे. म्हणून आजपासून स्वामींना सांगा, हा प्रपंच तुमचा आहे, हा व्यवसाय तुमचा आहे, हे सगळं आहे ते तुमचंच आहे, माझं काहीच नाहीये. जसं ठेवाल तसं मी राहीन. तुम्हीच बघा माझ्या प्रपंचाची गाडी कशी चालवायची. फक्त एवढं स्वामींना रोज म्हणायला शिका आणि रोज श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप अंतःकरणामध्ये चालू ठेवा. कुठेही जाताय, काही करताय, फक्त दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण चालू ठेवा. बघा स्वामींना तुमची काळजी आहे. स्वामी पावला पावलांवर तुम्हाला दर्शन देतील, पावला पावलावर तुम्हाला संकटातून बाहेर काढतील, आधार देतील. शेवटी स्वामींचं एक वाक्य आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य लक्षात ठेवा, ही खूण लक्षात ठेवा. स्वामीच येणार आहेत, बाकी कुणी आपल्यासाठी येणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.